आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा येथील श्रीजी अभ्यासिकेचा आणखीन एक विद्यार्थी शासकीय सेवेत दाखल झाला असून परेश विठ्ठल जाधव यांची सहाय्यक महसूल अधिकारी ए आर ओ म्हणून निवड झाली आहे. त्यांच्या या यशामुळे अभ्यासिकेच्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. काँग्रेसचे माजी नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते सुनील चौधरी यांनी सुरू केलेल्या श्रीजी अभ्यासिकेच्या माध्यमातून आजपर्यंत चाळीसहून अधिक विद्यार्थ्यांनी विविध शासकीय सेवांमध्ये यश संपादन केलंय. सुमारे आठ वर्षांपूर्वी सुनील चौधरी आणि त्यांचे बंधू प्रल्हाद चौधरी यांनी स्वखर्चानं ही अभ्यासिका सुरू केली होती. गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी चालवल्या जाणाऱ्या या अभ्यासिकेत सुमारे पाच हजारांहून अधिक संदर्भ ग्रंथ आणि विद्यार्थ्यांसाठी शुद्ध पाणी, वीज, पंखे आणि एसी अशा सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्यात. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांकडून कोणतेही शुल्क आकारलं जात नाही. या अभ्यासिकेतून शेकडो विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करून यश मिळवलं असून आज ते स्वतःच्या कुटुंबाचा आधार बनले आहेत. नुकतेच सहाय्यक महसूल अधिकारी म्हणून निवड झालेल्या परेश विठ्ठल जाधव यांचा अभ्यासिकेचे प्रमुख सुनील चौधरी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्राध्यापक दीपक माळी यांनी परेश जाधव यांची अभ्यासिकेची या विद्यार्थ्यांसमोर प्रगट मुलाखत घेतली. या प्रसंगी विद्यार्थ्यांसह स्थानिक मान्यवर उपस्थित होते.
आज आपल्या श्रीजी अभ्यासिकेच्या विद्यार्थी शिंदखेडा शहरात भूषणावह असं या अभ्यासिकेला यश प्राप्त झालेलं आहे. आतापर्यंत या अभ्यासिकेचे पन्नास विद्यार्थी हे विविध शासकीय सरकारी नोकऱ्यांमध्ये यश प्राप्त केलेले, परंतु पहिला विद्यार्थी असा आहे की एम पी एस सी झालेला विद्यार्थी हा पुण्यासारख्या शहरात महसूल खात्यात येथे त्यांची निवड झालेली आहे. या ठिकाणी गर्वाची गोष्ट असं आम्हाला या श्रीजी अभ्यासिकेच्या संस्थापक चेअरमन म्हणून, अध्यक्ष म्हणून माझ्यासह माझ्या सर्व संचालक, माझ्या परिवारातील लहान बंधू प्रल्हादांना, ज्यांचं या अभ्यासिकेला मोठं मोलाचं मार्गदर्शन, सहकार्य मिळतं, या अभ्यासिकेला ज्यांनी आमचे गुरु प्राध्यापक दीपक माळी सर असतील, बोर्दे सर असतील, शास्त्री सर असतील, इतर सर्व मेघेभाऊ असतील, परेश भाऊ असतील, सर्व मान्यवर या ठिकाणी मला माझा जो मित्रपरिवार आहे या अभ्यासिकेला सतत मार्गदर्शन करत असतात. विद्यार्थ्यांचा एक हित जोपासत असतात की विद्यार्थ्यांसाठी आपण गावात काय केलं पाहिजे. त्या हिताला या ठिकाणी एम पी एस सीचं आज यातून प्राप्त झालेलं.